संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं आज पुण्यनगरीकडे प्रस्थान झालंय. आळंदीमधील संजीवन समाधी मंदिराजवळील माऊलींच्या आजोळ घरी झालेल्या पारंपरिक मुक्कामानंतर अभंगवाणीत रंगलेल्या वातावरणात माऊलींच्या पालखीनं पुण्यनगरीकडे प्रस्थान केलंय. माऊलींचा पहिला विसावा हा पिंपरी चिंचवड शहरातील थोरल्या पादुका मंदिरात असतो आणि इथंच माऊली वाटेवरील पहिला विसावा घेतात आणि नंतर पुण्याकडे मार्गस्थ होतात. याच थोरल्या पादुका मंदिरातील विसाव्या गोविंद महाराज गोरे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
पंढरीच्या या वाटेची वाट खरं तर वर्षभर पाहत असतो आणि आता खरं तर ही वाट सुरू झालेली आहे. आज पहिला मुक्काम उरकून माऊली हे दुसऱ्या मुक्कामाला म्हणजे पुण्याच्या दिशेने मार्गस्थ झालेत. थोरल्या पादुका या ठिकाणी माऊलींची पालखी आता काही वेळातच पोहोचतीये आणि याच ठिकाणी खरं तर माऊलींचा पहिला विसावा असतो. हरिभक्तपरायण गोरे महाराज माझ्या समोर येतात. महाराज, कसं वर्णन कराल?
आज ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आळंदीवरून ज्ञानोबाराय पंढरपूरला पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकरता सर्व भोळ्या भाविक भक्तासोबत निघालेले आहेत आणि पहिला जो विसावा असतो त्या विसाव्याला थोरल्या पादुका म्हणतात. ज्ञानोबाराय थोरल्या पादुकाच्या ठिकाणी येतात. ज्ञानोबाराय आई असल्यामुळं सगळ्या लेकराला घेऊन जाते आणि घेऊन जात असताना थोरल्या पादुकाच्या इथे आल्यानंतर थोडासा विसावा मिळतो, कारण सुरुवातीला चालण्याची पायी पायी चालण्याची सर्वांना सवय असते असं नाही, परंतु इथे विसाव्याला आल्यानंतर ज्ञानोबारायची इथे प्रसाद मिळतो. पती पत्नी जरी चालत असले तरी ते आज माऊली माऊली म्हणतात, पत्नीही पतीला माऊली म्हणतात आणि पतीही पत्नीला माऊली म्हणतो. एवढा विसर प्रत्येकाला संसाराचा पडून ज्ञानोबारायचा आठव होतो. त्या ज्ञानोबारायच्या मंदिरामध्ये आज आपण थोरल्या पादुकाच्या ठिकाणी येतोय आणि थोरल्या पादुकाच्या ठिकाणी ज्ञानोबारायचं दर्शन घेतो. हा सुख सोहळा स्वर्गी नाही हे संतांचं म्हणणं आहे, कारण इथे आल्यानंतर आपण सगळे नुसते जात नाही तर गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, भगवान परमात्म्याची ओढ मनात राहिली की माणसं भगवान परमात्म्यापर्यंत जातात आणि त्या सर्वांना घेऊन जाण्याचं काम जर आई करत असेल तर ती ज्ञानोबाराय माझी आई आहे आणि आई सर्वांना घेऊन जाते. हा सोहळा आपल्याला पंढरपूरपर्यंत जाताना आपण पाहत असाल.
तर माऊली याच ठिकाणी पहिला या सोहळ्यातील विसावा घेतील आणि विसावा घेऊन खरं तर माऊलींचा हा संपूर्ण जो सोहळा आहे तो पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होईल. कॅमेरामन संपत मोरेसह तुषार झरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.